कळंब पोलीस स्टेशन अंतर्गत जे आणि पेट्रोल पंप वरती जे दरोडा झाला होता रॉबरी झाला होता आणि एक एटीएम चोरी असं तीन गुन्हे इथं ओपन झालेले आहे याच्यामध्ये खास करून पेट्रोल पंप वरती एक गँग ऍक्टिव्ह होत त्याच्यामध्ये दोन बाईक मध्ये दोन इसन टोटल चार लोक असं येऊन दोनदा इथं कळम शहरामध्ये इन्सिडेंट झाले आहे ते सगळं आरोपी आम्ही अटक केलेले आहे पूर्ण पोलीस कळम टीम त्यांनी एफर्ट घेऊन आरोपी निष्पन्न करून अटक करून त्यांचं रिकव्हरी झाले आहे दुसरं घरपुडी आता रिसेंटली शहरामध्ये प्लस काही गाव गावामध्ये पण घरपुडी झालं होतं शहरामध्येच एकच रात्रीला तीन घरपुडी झालं होतं तेही टोटल चार आरोपी अटक झालेले आहे त्याच्याही रिकव्हरी पण झालेली आहे तिसरं ए टी एम चोरी झाला होता ए टी एम फोडून एक गँग घेऊन ते एटीएम चोरी झाला होता तेही आरोपी अटक झाले आहे एकंदरीत जे पोलीस पोलिस स्टेशनमध्ये नवीन टीम आता आहे त्यांनी ऍक्शन मोडमध्ये येऊन डिटेक्शन टीम पण केलेले आहे आणि सगळ्या नागरिकांना जे सुरक्षित वातावरण द्यायला पाहिजे ते पोलिसांनी आता प्रायोरिटीमध्ये घेऊन ते करतायत आणि दुसरं इकडं पेट्रोलिंग च काही कमतरता होत तर नवीन गाडी सगळ्यांना देऊन ते कंटिन्युअस पेट्रोलिंग सुरू केले आहे याच्या अनुषंगाने ग्राम सुरक्षा दल प्रत्येक गावमध्ये ग्राम सुरक्षा दल ऍक्टिव्हेट केले आहे आणि शहरामध्ये पण मीटिंग बोलून काही लोकांना ग्राम सुरक्षा दलमध्ये सहभाग घेतलेले आहे ते अनुषंगाने ना कंटिन्युअस नाकाबंदी चेकिंग नाईट गस्त हे सगळं चालू आहे जेणेकरून असं घरपुडी या चोरी या रॉबरी सारखा प्रकार होणार नाही आणि चौथा आहे की आमचं छेडछाड पथक जे पिंक पदक म्हणून सांगतो तेही ते ॲक्टिवेट आहे कुठेही असं छेडछाड नाही व्हायला पाहिजे असं कंटिन्युअस शाळाच्या नंतर जेव्हा मुलं ट्युशनला जातात या शाळेवरून रिटर्न घरी जातात तर तेव्हा आम्ही पिंक पदक पण नवीन महिला अधिकारी दिलेले आहे त्यांचं ही टीम ऍक्टिव्ह आहे आणि कुठंही असं काही तुम्हाला कंप्लेंट करायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर पिंक पथक आणि बाकी पोलीस स्टेशनला पण फिक्स्ड मोबाईल नंबर दिलेले आहे आमचा नंबर पण सगळ्यांकडे उपलब्ध असतील तर आम्ही पत्रकार माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की न, आ, तुम्ही आम्हाला काही असलं तर कंप्लेंट पोलीस स्टेशनला करू शकता आणि हेल्पलाईन नंबरला पण फोन करू शकता धन्यवाद